नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत होतो की आपला जो स्पर्धा परीक्षा जी आहे तो जो कंबाईन गट ब क परीक्षेचा जो काही पेपर आहे त्या पेपरचा आपल्याला अभ्यास कसा आपण केला पाहिजे, त्याचा अप्रोच, त्याची स्ट्रॅटेजी तुमची काय असली पाहिजे, तर याच्याबाबत आपण पूर्णतः जे आहे ते विश्लेषण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण बघितलं की हा जो कंबाईनचा पेपर आहे तीस एप्रिल दोन हजार तेवीसला आपला झाला होता. तर आता तब्बल जवळपास आपण जर बघितलं तर दोन वर्षानंतर आपण दोन हजार चोवीसची जी काही प्रिलियम्स आहे कंबाईनची ती देत आहोत. तर आता आपल्याला जो अप्रोच स्ट्रॅटेजी आहे तेवीस वर्णच ठरवायची आहे की आपल्याला नेमका पेपर सोडत असताना, परीक्षेला जात असताना आपण गेल्यानंतर जेव्हा पेपर आपल्या हातात येईल त्याच्यानंतर आपल्याला डिफरन्शिएशन आपल्याला कसं करायचं असतं, आपल्याला स्ट्रॅटेजी कशी आखायची असते आणि त्या पूर्ण वेळेचं मॅनेजमेंट जे आहे ते कसं करायचं असतं. तर नेमकं आपण जर का बघितलं या पेपरमध्ये तर या पेपरमध्ये आपल्याला किती टॉपिक्स आहेत रे, तर नेमकं आपण जर बघितलं तर याच्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा सगळ्यात महत्त्वपूर्ण पार्ट आहे, कारण याच्यावरती वीस प्रश्न येतात. म्हणजे वन फिफ्थ ऑफ तुमचा पेपर जो आहे, वीस टक्के तुमचा जो काही पेपर आहे तो गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावरती काय आहे आधारित आहे. त्यानंतर आपण जर का बघितलं तर इतिहास, इतिहासावर किती प्रश्न आहेत, दहा प्रश्न. राज्यव्यवस्थेवरती किती प्रश्न आहेत, पंधरा प्रश्न. त्यानंतर अर्थव्यवस्थेवरती पंधरा प्रश्न, विज्ञानावरती पंधरा प्रश्न, भूगोलावरती दहा प्रश्न आणि चालू घडामोडीवरती किती प्रश्न, पंधरा प्रश्न. तर असं आपलं पूर्ण जे काही आहे ते पेपरचं जे काही आहे ते स्वरूप असतं. आणि या पेपरचं स्वरूप असताना आपल्याला कशा गोष्टी टॅकल करायच्या आहेत, कशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे तर ते आपण बघूयात. आता नेमकं लक्षात घ्या विद्यार्थी, जेव्हा तुमचा पेपर हातात येतो तर युजली तुमचं काय मेथड असतं की तुम्ही काय त्या गोष्टीला फोकस करता. जेव्हा पेपर तुमच्या हातात येतो तेव्हा तुमचं मेन फोकसची जी काही बाब असते ती काय असते की आपण जसं पेपर येतो तसं डायरेक्ट धडधड धडधड आला की त्याच्यावर तुटून पडतो आणि सोडवायला काय करतो, सुरुवात करतो. पण तो खूपदा असं सुद्धा होता, जसं मागच्या वेळेस सेट ए जो होता तर त्याच्यामध्ये सुरुवात जी काही होती तर ती इतिहासाने होती. आणि इतिहास कधी कधी आता कधी सोपं पण येतं कधी अवघड पण येतं याच्यामध्ये, पण इन जनरल असं बघण्यात आलेलं की इतर पॉलिटीच्या कम्पेअरमध्ये, अर्थव्यवस्थेच्या कम्पेअरमध्ये, भूगोलाच्या कम्पेअरमध्ये कंबाईनमध्ये इतिहास थोडा अवघड विचारण्यात येतं, कारण सामाजिक सुधारकांवरती भर जास्त असतो कंबाईनच्या पेपरमध्ये आणि त्याच्यामध्ये समाज सुधारकांच्या बद्दल खूप जास्त डिटेल माहिती विचारण्यात आलेली असते. कदाचित जर का तुमचे गाठाळ सरांचं पुस्तक असेल, कठारे सरांचं पुस्तक असेल, हे पुस्तक वाचून झालेले नसतील किंवा तितकं डिटेलमध्ये त्याबद्दल अनालिसिस केलेलं नसेल तर, किंवा काही काही प्रश्न त्याच्यामध्ये पण सापडत नाहीत, असे काही काही तुम्हाला जे काही प्रश्न आहेत ते विचारण्यात येतात, तर त्याच्यामुळे इतिहासावरती एकदम आपल्याला रिस्क घेता येत नाही. दुसरं आपण एकदा बघितलं तर म्हणून तुम्ही सुरुवात कुठनं केली पाहिजे, तर तुम्ही तुमचे स्ट्रेंथ आणि तुमचे विकनेसेस जे आहेत त्या बनवल्या पाहिजेत त्याच्यामध्ये. तर आता नेमकं लक्षात घ्या, अनेक याच्यामध्ये कोणत्या कोणत्या याच्यावरती किती किती प्रश्न येतात. तर आपण आता बघितलं होतं की पेपर जेव्हा तुमच्या हातात येतो सहसा आपल्याला असं बघण्यात आलेलं आहे की ज्याच्यावरती जास्त प्रश्न तुम्हाला विचारण्यात येण्याची शक्यता असते तर तो त्यातला पहिला टॉपिक आहे तो म्हणजे राज्यव्यवस्था.
आता बघा राज्य व्यवस्थेमध्ये जर का आपण बघितलं तर जेव्हा कंबाईन पॅटर्न सुरू झाला दोन हजार सतरा अठरा पासनं, तर त्याच्यामध्ये राज्य व्यवस्थेवरती दरवर्षी दहा प्रश्न विचारण्यात येण्यात होते. परंतु दोन हजार तेवीसची जी काही कंबाईन प्रिलियम जेव्हा गट ब आणि क ती जी काही ती वेगळी झालेली आहे, तर त्या याच्यामध्ये गट ब आणि क एकत्र आलेली आली होती, तर त्याच्यामध्ये राज्यव्यवस्थेत पंधरा प्रश्न आले होती. तर याच्या आधीपर्यंत दहा प्रश्न विचारण्यात यायची, पण आता पंधरा प्रश्न विचारण्यात आलेली आहेत या पेपरमध्ये. तर आपण पंधरा कन्सिडर चालू आहेत. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणेल की पहिले पेपरमध्ये बघा की कुठे कोणता पार्ट आलेला आहे, कारण आपल्याला एक एम पी एस सीमध्ये चांगलं असं आहे ना की असं यू पी एस सी सारखं नाही की मिक्स आहे, म्हणजे एक प्रश्न दोन चार प्रश्न भूगोलाचे तर मधातच तुम्हाला त्याच्यामध्ये विचारण्यात येईल अर्थव्यवस्था, मधातच राज्यव्यवस्था. आपल्याला कसं आहे एक बंचेसमध्ये प्रश्न येतात, म्हणजे एकदा काय पंधरा प्रश्न इतिहास याचे पॉलिटीचे झाले की मग दहा इतिहासाचे येतील, मग दहा जे आहेत ते भूगोलाचे येतील, नंतर पंधरा चालू घडामोडी, तसं एका एका याच्यामध्ये येतं. तर ते उलट आपल्याला सोडवायला काय होतं, सोपं जातं. तर म्हणून तुम्ही तुमचा एक असा बंच जो आहे तो कंपाईल करून घ्या त्याच्यामध्ये. तर राज्यव्यवस्था किती प्रश्न मित्रांनो, पंधरा प्रश्न आहेत. तर मी म्हणेल की राज्यव्यवस्था अनेक विद्यार्थ्यांना चांगलं असतं. आणि नंतर आपला जो काही भूगोल, ओके, तर भूगोलावरती किती प्रश्न येतात दरवर्षी, तर भूगोलावरती सुद्धा आपण जर बघितलं तर याच्या आधीपर्यंत पंधरा येत होते, परंतु मागच्या वर्षी दहाच प्रश्न विचारण्यात आलेली आहे. तर एक स्ट्रेंथचा पार्ट तुमचा जो आहे तो आहे भूगोल. ओके, ज्याला आपण म्हणूया त्याच्यामध्ये आणखीन बुद्धिमत्ता आणि अंकगणित जो काही पार्ट आहे तर तो कधी कधी एकदम सोपा आहे. जसं तेवीसचा पेपर माझा अनालिसिस आहे की तो सोपा असतो, परंतु कसं आहे मित्रांनो की वेळ आपल्याला एक तासच असतो, एका प्रश्नाला छत्तीस सेकंदच असतात आणि गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न जे आहेत त्याला थोडाफार वेळ लागू शकतो आपल्याला याच्यामध्ये. तर म्हणून मी नेहमी सांगतो की जो अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा पार्ट आहे तो तीस मिनिटं तुमचे झाल्यानंतरच सोडवायचा. तीस मिनिटामध्ये पहिल्या याच्यामध्ये गणित किंवा बुद्धिमत्ता कुठलाही भाग घेऊ नका. ओके, सो अंकगणित किती प्रश्न, दहा प्रश्न, आणि बुद्धिमत्ता हे किती प्रश्न, दहा प्रश्न. याच्यामध्ये पण तुम्ही एकदा पेपर हातात येतो तेव्हा दोन चार मिनिटं दिले तरी चालतील मित्रांनो. त्यांनी तुम्हाला वाटेल की बरोबर मी पण समजू शकतो की ऑलरेडी खूप वेळ कमी आहे आणि याच्यामध्ये दोन चार मिनिटं देणं, चार एक मिनिटं देणं, तरी मी म्हणेल की तुम्ही चार मिनिटं तरी जे आहे तुमच्या पेपर जसं हातात येतो त्याच्यामध्ये तर चार एक मिनिटं तुम्ही दिले पाहिजेत पेपर अनालिसिसला की नेमका कोणता भाग कुठे आहे. जसं तुम्ही ठरवलेलं आहे की सगळ्यात पहिले तुम्ही काय सोडवणार, राज्यव्यवस्था सोडवणार आहे आणि भूगोल सोडवणार आहे, या दोन बाबी. कारण कंबाईनचं भूगोल फार सोपं असतं, फिजिकलवरती जास्त भर नसतो, आपल्याला मेनली कन्सेप्च्युअल प्रश्न जे आहेत ते कमी विचारण्यात आलेली असतात, सहसा फॅक्च्युअल येतात आणि कंबाईनच्या मुलांची तयारी करणाऱ्यांचं फॅक्च्युअल खूप चांगलं असतं असा माझा अनुभव आहे. म्हणून मी म्हणेल तुम्हाला की पहिले कशावरती फोकस करा तुम्ही, तर फॅक्च्युअल जो काही पार्ट आहे तुमचा, ओके, तर त्याच्यावरती मेन फोकस करा. तर आपण मी बघितलं त्याच्यामध्ये की भूगोलाचा जो काही पार्ट आहे तर तो आणि राज्यव्यवस्थेचा पार्ट हा आला कुठं नेमका, म्हणजे आपण जर बघतो ना पेपरमध्ये तर भूगोल कुठे आलाय, राज्यव्यवस्था कुठे आले, गणित बुद्धिमत्ता कुठे आलेला आहे, त्यानंतर अर्थव्यवस्था आहे, चालू घडामोडी आहेत, हा पार्ट कुठे आलेला आहे. ओके, तर आता थोडं बघा प्रत्येक पेपरला जसं मी राज्यसेवेला विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्हाला दोन तासाचा वेळ असतो, त्याच्यामुळे तुम्ही अँपल ऑफ टाइम देऊ शकता, म्हणजे you can take your time, तुम्ही तुमचा टाइम घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण अनालिसिस करू शकता. त्याच्यासाठी मी पूर्ण अप्रोच वेगळा सांगितलेला आहे. परंतु याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की भूगोल आणि राज्यव्यवस्था हा पहिले पार्ट सोडवायचा आहे. त्याच्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता जो आहे ओके, हा सगळ्यात शेवटी ठेवायचा, शेवटी ठेवा किंवा तीस मिनिटापर्यंत इथे हात लावायचा नाही. याचं कारण काय, खूपदा आपल्याला गणिताचे प्रश्न लहान दिसतात कारण लहान साईज लहान असतात, पण ती सोडवायला कधी कधी अवघड होऊ शकतात. बुद्धिमत्तेचे प्रश्न मोठे दिसतात आणि ती कधी सोपी पण होऊ शकतात. पण माझा प्रिफरन्स नेहमी विद्यार्थ्यांना नेहमी राहणार आहे तो आहे बुद्धिमत्तेला, कारण बुद्धिमत्ता कम्प्युटर किती जरी म्हटलं तरी गणितापेक्षा कधी कधी जास्त सोपं येऊन जातं. ओके, आता तेवीस मध्ये तर दोन्ही पण खूप सोपे होते, पण तरी विद्यार्थी अटेम्प्ट नाही करू शकले कारण तिथपर्यंत पोहोचू शकले नाही पेपर लेंदी असल्यामुळे. तर असंही होता कामा नये, कारण शेवटी मित्रांनो वीस मार्क आहेत, ओके, ट्वेंटी क्वेश्चन्स आहेत, तर तीस मिनिटानंतर तरी मला वाटतं एखादा सेक्शन तुम्ही बुद्धिमत्तेचा याच्यामध्ये काय केला पाहिजे, घेतला पाहिजे. ओके, राज्यव्यवस्था आणि भूगोल. आता राज्यव्यवस्थेमध्ये काय की आता मल्टीलायनर प्रश्न जे आहेत ते खूप जास्त येण्याची शक्यता असते. बघा इतिहास कोणता कोणता टॉपिक आहे, इतिहास जर का आपण बघितला, त्याच्यानंतर आपण काय बघितला, भूगोल ला कधी असेल कधी भूगोलामध्ये जोड्या लावा एक बेटर असतं की भूगोलामध्ये ना जोड्या लावा जास्त येतात आणि भूगोल आणि इतिहासामध्ये, ओके, भूगोल आणि इतिहासामध्ये जोड्या लावा जास्त येतात. मल्टीलायनर प्रश्न राज्यव्यवस्थेमध्ये असतात, त्याच्यामुळे कधी कधी वेळ जाऊ शकतो तुम्हाला, परंतु राज्यव्यवस्थेचा होल्ड माझं असं ऑब्झर्वेशन आहे की विद्यार्थी पॉलिटीचा अभ्यास खूप करतात स्पर्धेच्या करताना, पॉलिटी आणि इको याचा अभ्यास खूप केला जातो त्याच्यामध्ये, म्हणून त्यांचं जरा हे चांगलं असतं. ओके, तर म्हणून मी नेहमी प्रिफर करेल की हे जे पस्तीस प्रश्न आहेत, ओके, हे तुमचे अटेम्प्ट झाले पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि पस्तीस प्रश्नामध्ये जर आपण एटी पंचवीस प्रश्न सॉरी ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स आहेत तर हे पहिले अटेम्प्ट झाले पाहिजेत. हे ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन जे आहेत हे तुमचे मिनिमम पंधरा मिनिटामध्ये आपले झालेले असले पाहिजेत. मॅक्स मी म्हणतो तुम्हाला किती मिनिटं, पंधरा मिनिटं, कारण हा तुमचा होल्डचा पार्ट आहे. जसं बघता क्षणी तुम्हाला थोडं उत्तर आली पाहिजे त्याच्यामध्ये. सोबत आपण चार ते पाच मिनिटं पकडूयात की मी तुम्हाला अनालिसिस पेपर बघणे हे बघणे याला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण जर का बघितलं तर किती मिनिटं होत जातात तुमची, वीस मिनिटं होऊन जातात. थोडं मी याच्यामध्ये म्हणेल की आता हा पार्ट झालाय की आता राहिला आपल्याला मॉडरेट लेवलचा. तर एकदा बघून घ्या अर्थव्यवस्था, जेव्हा तुम्ही जे पाच मिनिटं घेतात ना त्याचे आपल्याला मिडी मधामध्ये घ्यायचे आहेत. कोणता कोणता आहे, अर्थव्यवस्था आहे, त्याच्यानंतर विज्ञान आहे. विज्ञान तसंही एक एक विज्ञानामध्ये आपल्याला माहिती थोडा आउटपुट इनपुट आउटपुट रेशो थोडा कमी असतो, जसं पॉलिटीमध्ये आहे किंवा जसं आपण आउटपुट भूगोलामध्ये आउटपुट चांगला काढतो, पॉलिटीमध्ये आउटपुट चांगला काढतो, तसं विज्ञानामध्ये इनपुट आउटपुट रेशो थोडा काय असतो मित्रांनो, कमी असतो. आणि राहिलं चालू घडामोडी, चालू घडामोडी आणि काय इतिहास. ओके, चालू घडामोडी कधी कधी एकदम सोपं येऊन जातं, कधी कधी अवघड होऊन जातं. मागच्या दोन वर्षात चालू घडामोडी जे आहे ते थोडं अवघड येत आहे त्याच्यामध्ये. पण तुम्ही चालू घडामोडी जर तुमचं वाटतं की तुमचा होल्ड असेल तर तो पण तुम्ही आधी घेऊ शकता एकदम. आता कधी कधी असं होऊ शकतं की याच्यामध्ये थोडा थोडा जास्त वेळ लागला, मग टाइम रिकवर करायचा आहे, तर वन लाईनर प्रश्न कशामध्ये आहेत, तर विज्ञान आणि चालू घडामोडी. विज्ञानावरती आपण रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून तुम्ही मधामध्ये काय घेऊन घ्या, चालू घडामोडी घेऊन घ्या. ठीक आहे, चालू घडामोडी पंधरा प्रश्न आहेत. ओके, तर चालू घडामोडीचे जर का आपण पंधरा प्रश्न बघितलेत तर हे पंधरा प्रश्न जे आहेत तुम्हाला हे सात ते आठ मिनिटामध्ये तुमचे झाले पाहिजेत, लक्षात घ्या. कारण त्याच्यामध्ये एक तर तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, बरोबर आहे. तर याच्यामध्ये तर डायरेक्ट आपण अर्धा वेळेस तुम्ही हे करून घेतला पाहिजे. तर सेव्हन टू एट मिनिट जर का आपण बघितलं तर मी याच्यामध्ये सात मिनिटं काढतो, सत्तावीस मिनिटं तुमचे होतील याच्यामध्ये. ओके, तर that what चालू घडामोडी.
त्यानंतर मग नेक्स्ट आता येतं आपल्याला अगेन सेम गोष्ट जशी विज्ञानाची, पण मी म्हणतो विज्ञान थोडं शेवटी घ्या त्याच्यामध्ये. आता राहिलं अर्थव्यवस्था आणि काय इतिहासाचा पाठ, आणि नंतर राहिलं अंकगणित आणि बुद्धिमत्ता. मी म्हणेल जर का तुम्हाला वाटतं की बुद्धिमत्ता यंदा सोपं आहे आणि तुम्ही चांगल्या तऱ्हेने सोडू शकता, तुम्ही मधात बुद्धिमत्ता घुसवू शकता याच्यामध्ये, पण तीस मिनिटाच्या नंतरमध्ये. किंवा मग एखादा आणखी याच्यामधला हे घेऊन घ्या. सपोज तुम्हाला वाटतं अर्थव्यवस्था तुमचा चांगला होल्ड आहे तर अर्थव्यवस्था याच्यात ऍड करून घ्या. तर अर्थव्यवस्थेचे पंधरा प्रश्न, या पंधरा प्रश्नांना तुमची जाऊ शकतात समजा जवळपास दहा मिनिटं तुमची जाऊ शकतात. ओके, हा आठ ते दहा मिनिटं आपण त्याच्यामध्ये पकडून चालू आहेत, कारण करंट अफेअर्स सारखं नसतं, कारण अर्थव्यवस्थेमध्ये कधी कधी मल्टिपल प्रश्न पण येऊ जातात, जोड्या लावा सुद्धा कधी कधी येतात त्याच्यामध्ये. तर दहा प्रश्न तुम्ही याच्यात करून घेतले तर अशा प्रकारे तुमचे जे काही मिनिटं झालेत मित्रांनो ते होतील थर्टी सेवन मिनिट्स इथपर्यंत. ओके, हां, तर इथे आपण जर का बघितलं तर सत्तावीस अंदाज का सदोतीस मिनिटं, आणि सदोतीस मिनिटामध्ये तुमचे किती प्रश्न ऑब्टेनेबल झाले, पंधरा, पंधरा तीस, पंधरा तीस, पंचेचाळीस अंदाजा पंचावन्न प्रश्न झालेले आहेत त्याच्यामध्ये, बरोबर आहे, पंचावन्न प्रश्न. मग आता राहतो आपला पाठ विज्ञान आणि काय इतिहासाचा. तर विज्ञान आणि इतिहास जो आहे हा पाठ आणि बुद्धिमत्ता, मी म्हणेल की एकदा अर्थव्यवस्थेनंतर एक तरी यामधला एक पाठ घेऊन घ्यावा, दोन्ही असं भगवान भरोसे सोडून नाही द्यावेत, कारण शेवटी वीस प्रश्न आहेत त्याच्यावरती. तर एक सेक्शन एक तर बुद्धिमत्ता घ्या किंवा अंकगणित घ्या, एक मधात घेऊन घ्या तुम्ही, ठीक आहे. आणि बघा तुम्हाला अंक जास्त वेळ जाता कामा नाही, तुम्हाला एकदा लक्षात घेऊन घ्यायचं की या दोनपैकी कोणत्या याला आपल्याला अटेम्प्ट करायचं आहे, अंकगणित घ्या किंवा काय बुद्धिमत्ता घ्या. माझा प्रिफरन्स बुद्धिमत्तेला राहील, बुद्धिमत्तेचे प्रश्न तुमचे लवकर सुटतात कम्पेअर टू गणितापेक्षा, तर बुद्धिमत्ता आधी घेऊन घ्यायची आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. ओके, आणि बुद्धिमत्तेचे जे काही प्रश्न दहा प्रश्न, तर हे अगेन तुमचे सात सात एक मिनिटं तुम्हाला तुमचे होतील. त्यानंतर तुमचं राहतं मित्रांनो इतिहास आणि विज्ञान. तर आपण इतिहासाला पहिले घेऊन घेऊ, पहिली प्रायोरिटी इतिहासाला घेऊन घेऊ, कारण इतिहास कम्पेअर टू काही प्रश्न की विज्ञानापेक्षा म्हटलं तरी इतिहास थोडंफार काय असतं, सोपं असतं. आणि त्याच्यानंतर मग नंतर काय प्रायोरिटी द्या विज्ञानाला. एकदा का विज्ञानाचे तुमचे प्रश्न सोडून झाले, आता विज्ञान पण काय तो वन लाईनर असतात, कारण विज्ञान लवकर सुटतं, आलं तर येईल नाही तर नाही येणार. बघा चालू घडामोडी आणि विज्ञान हे असे सब्जेक्ट आहेत, आणि नंतर कसं गणित की याच्यावरती तुम्हाला बघताशी लक्षात येऊन जातं की याबद्दल काही माहिती आहे का, आपण ऐकलेलं आहे का, आहे, नसेल तर नाही आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना. हां, तर तुम्ही त्याच्यामध्ये विज्ञान जे विषयक जे काही प्रश्न आहेत ते पण मी म्हणेल की विज्ञाना पहिले इतिहास करून घ्या आणि त्यानंतर मग काय करा विज्ञान घ्या, आणि मग उरलेला वेळ जो आहे तो कशाला द्या, अंकगणित किंवा बुद्धिमत्तेला द्या. तर मॅथ्स सगळ्यात शेवटीच घ्यायचंय. मी जरी गणित बुद्धिमत्ता शिकवत असलो तरी तुम्हाला हंबल रिक्वेस्ट माझी आहे की अंकगणिताचा जो काही पार्ट आहे तुमचा तो नेहमी शेवटी घ्यायचा आहे, दोघांपैकी एक. काही लोक असे पण ठेवतात की गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही सगळ्यात शेवटी ठेवतात, पण नंतर त्यांना वेळ पुरत नाही. म्हणून मी एवढं नक्की सांगतो तुम्हाला तीस मिनिटानंतर तरी तुमचं गणित किंवा बुद्धिमत्तेपैकी एक सेक्शन पहिले चालू झाला पाहिजे. ओके, कारण खूपदा असं पण होतं की विद्यार्थी डायरेक्ट खूपशे विद्यार्थीला स्किप करतात आणि मग काय सायन्सला वेळ देत बसतात, ओके, किंवा मग इतिहासाला वेळ देत बसतात, पण त्याच्यामध्ये पण पाहिजे तसं आउटपुट त्यांच्याकडे निघत नाही, कारण हे पण लो आउटपुटचेच आहेत, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा जर का गणितामध्ये तुम्हाला हे असेल, ओके, गणितामध्ये तुम्हाला हँड असेल चांगला आणि गणितामध्ये दहा पैकी जर का तुम्ही सात सात आठ प्रश्न सोडू शकलात, सहा सात प्रश्न सोडू शकलात तरी ही खूप चांगलं तुमचं आउटपुट आहे. मित्रांनो अगेन अटेम्प्ट करताना नेहमी आपण हे बघत असतो त्याच्यामध्ये की मी काही असं तुम्हाला ठोकताळे वगैरे काही सांगणार नाही आहे. काही लोक ते शिकवत असतात, बाबा मला त्याच्यावरती काही हे नाही आहेत, येते येतही असेल आउटपुट त्याच्यामधनं, पण ठोकताळे शिकवणं किंवा हे शिकवणं, मी गणितामध्ये पण कधी फक्त फक्त शॉर्ट ट्रिक शिकवत नाहीत. शॉर्ट ट्रिकच्या सोबत तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग किंवा कन्सेप्टची जी काही ते तयारी आहे ती तुमची झालेली असली पाहिजे. तर हे असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला नक्की एवढं सांगेल की तुम्ही जेव्हा अटेम्प्ट करता, जेव्हा ज्या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही आहे त्याबद्दल काही टोले मारू नका. बघा, टोले मारावे लागतात थोडेफार, बरोबर आहे ना? विदाऊट तुक्के होत नसतं परीक्षेमध्ये. ऑब्जेक्टिव्ह परीक्षा म्हटल्यानंतर तुक्के तुम्हाला मारावे लागतात, थोडेफार आपल्याला रिस्क टेकिंग ॲबिलिटी त्यामध्ये घ्यावी लागते. त्याची तुम्ही तुम्ही प्रॅक्टिस जी आहे ती काही डेव्हलप केली असेलच त्याच्यामध्ये, बरोबर आहे. पण तुम्ही असं म्हणणार नाही की वरील सर्व असेल तर त्याला टिक मारा, काही काही एक ज्ञानपैकी नाही असेल तर त्याला टिक मारा वगैरे असं नाही आहे. थोडंफार आपण लॉजिकली सुद्धा त्याच्यामध्ये विचार केला पाहिजे. ओके, आणि आपण लॉजिकली त्याला गेलो पाहिजे त्याच्यामध्ये. तर पूर्णतः जर का आपण या पेपरच्या याच्यामध्ये बघितलं तर थर्टी सेवन मिनिटापर्यंत आपण आलो होतो. त्यानंतर आपण तुम्ही तुमचा वेळ जो आहे तो तसा मॅनेज करा, कारण आता मी जेवढा वेळ सांगितला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये झालं पाहिजे असं काही हे नाही आहे. पण तुमचा अटेम्प्ट जो आहे तो पंच्याहत्तरच्या बिलो जाता कामा नये. सेवन्टी फाईव्ह हा तुमचा मिनिमम अटेम्प्ट असलाच पाहिजे मित्रांनो. आता काही ऐंशी नव्वद शंभरही मारून येतात, पण मला माहिती आहे की बाबा ते शंभरपर्यंत हे हे होत नाही. आता प्रत्येकाची आपली स्ट्रॅटेजी असते, पण पंच्याहत्तर हा तुमचा अटेम्प्ट जो आहे, पंच्याहत्तर अटेम्प्ट हा मिनिमम असला पाहिजे. नंतर ऐंशीपर्यंत जाता आला तरी तुम्ही जाऊ शकता प्रत्येक याच्यामध्ये, ठीक आहे. ज्याच्यामधला एक एक पॉईंट इम्पॉर्टंट, एक एक मार्क वेचायचा असतो तो म्हणजे टॉपिक राज्यव्यवस्था, त्यानंतर भूगोल आणि त्यानंतर काय अर्थव्यवस्था. ओके, यातला एक एक पॉईंट जो आहे तो काय असा इम्पॉर्टंट आहे. चालू घडामोडी कधी कधी सोपं येतं, कधी कधी अवघड सुद्धा येतं. बघा, चालू घडामोडी आणि इतिहास या दोन पॉईंट बद्दल आणि विज्ञान तर जगजाहीर आहे. ओके, कारण विज्ञानाचा आपला अभ्यासच नसतो, कारण ओनली अनेक विज्ञानामध्ये इंटरेस्ट नाही म्हणूनच अनेक विद्यार्थी ह्युमॅनिटीज ज्याला आपण म्हणतो की आर्टकडे वळत असतात, कॉमर्सकडे वळत असतात त्याच्यामध्ये, आणि स्पर्धा परीक्षेमध्ये हे देणाऱ्या विद्यार्थ्यांचं पण प्रमाण जास्त असतं. पण आता सहसा जास्त बायोलॉजी आणि केमिस्ट्री याच्यावरती जास्त प्रश्न येतात, त्याच्यामध्ये फिजिक्सवरती पण येतात, पण बायोलॉजी फेवरेट आहे. आणि काही अधिक लोकांना असं वाटतं की नाही विज्ञानामध्ये इंजिनियरचा होल्ड चांगला आहे, परंतु बायोलॉजीवरती प्रश्न जास्त येतात, हे तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये. ओके, तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की वेळ जो आहे तो तुम्हाला मॅनेज करता आला पाहिजे. ओके, तर हा फार महत्त्वपूर्ण पार्ट आहे. तर सगळ्यात पहिले पहिला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही काय करता, पेपर जिथं सुरू झाला जसं इतिहासाने सुरुवात, तुम्ही इतिहासाने सुरुवात करता, असं करू नका प्लीज. सगळ्यात पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे तुमचा की जो पार्ट तुमचा होल्ड आहे पेपर आल्यानंतर पहिले त्या पार्टवरती जा, पहिले तो पार्ट सोडवा, म्हणजे तुमचा तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल. सुरुवातीलाच आलं सायन्स पेपरमध्ये आणि आपल्या सायन्समध्ये होल्ड नसेल तर मग पूर्ण तुमची दांडी त्याच्यामध्ये उडू शकते. त्याच्यामुळे प्लीज सायन्सनी कधी पण विज्ञान असेल, गणित बुद्धिमत्तेचा पार्ट असेल, ओके, त्यानंतर इतिहासाचा पार्ट असेल, मी प्रिफर करतो की तुम्ही यांनी सुरुवात करू नये. बघा, हे सगळे माझे व्यक्तिगत मत आहे, याच्यामध्ये पर्सनल माझं मत आहे, परंतु याच्यामध्ये तुमचा तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण माझं असं मत आहे की तुम्ही बाकीच्या गोष्टीवरती फोकस करण्यापेक्षा थोडा पॉलिटी भूगोलानीच काय करायचं, तुम्हाला सुरुवात करायची पेपरची, त्याच्यानंतरचे बाकीचे काही अरेंजमेंट आहेत त्या तुम्ही हे करायच्या. पण असं पण दुसरी गोष्ट मिस्टेक काय, जसं सुरुवात तुम्ही करता पेपर जसा आला तसा त्याच्याने करू नये. दुसरं शेवटमध्ये दोन्ही सेक्शन गणित आणि बुद्धिमत्ता सगळ्यात शेवटी नका ठेवू. तीस मिनिटाच्या नंतर एक तरी सेक्शन तुमच्या हातामध्ये तुम्ही घेतला पाहिजे. ओके, एक सेक्शन घ्या, दुसरा सगळ्यात शेवटी ठेवा. ओके, कारण दोन्ही डायरेक्ट वीस मार्क कधी, कारण कधी कधी आपण याच्यातच एवढं गुंतून जातो, कारण विज्ञान आहे, विज्ञानामध्ये खूप कन्फ्युज होऊन जातो, कधी कधी याच्यामध्ये एकदम कन्फ्युज होऊन जातो की आपल्याला नंतर गणित आणि बुद्धिमत्तेवरती आपल्याला टॅकल करायला किंवा त्याला हे सोडवायला वेळच मिळत नाही आणि मग तसं ते राहून जातं. तिथपर्यंत अनेक विद्यार्थी आम्ही तिथपर्यंत पोहोचलोच नाही, तर असं पण होता कामा नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणून ह्या ज्या सिली मिस्टेक्स आहेत ह्या तुम्हाला टाळायच्या आहेत. ओके, तर हे तुम्हाला सांगितलं. तर सुरुवात पॉलिटी, जिओग्राफी, नंतर current affairs. Okay, polity geography नंतर काय करंट अफेअर्स, त्याच्यानंतर मग अर्थव्यवस्था घ्यायची तर अर्थव्यवस्था तुम्ही घेऊ शकता किंवा मग एखादा बुद्धिमत्ता किंवा अंकगणितामधला एखादा पाठ घेऊ शकता. त्याच्यानंतर मग काय इतिहास, त्यानंतर अर्थव्यवस्था आणि त्यानंतर मग विज्ञान, बरोबर आहे, आणि त्यानंतर पुन्हा अंकगणित. ओके, अशा प्रकारे तुम्ही पेपरमध्ये फॉलो करू शकता. त्याच्यामध्ये अगेन ह्या गोष्टी ज्या आहेत पेपर कसा आहे तो याचे डिपेंडंट आहे, म्हणून म्हणतो की तीन चार मिनिटं जरी सुरुवातीला तुम्ही जी आहेत ती थोडी दिली पाहिजेत या सगळ्या गोष्टीला मॅनेज करायला. ओके, हां, तर थांबूयात मग विद्यार्थी मित्रांनो आज. सो बेस्ट विशेष तुम्हाला परीक्षेसाठी. धन्यवाद.